नमस्कार मंडळी, मी स्वाती कुटे. मी आले आहे शूटिंगच्या सेटवर. आमच्या संघ आहे बाबूराव, मधुकर सर, घुगे सर आणि शांताबाई आणि हे शरद सर.
दुपार आम्ही एका कुटुंबात कसं जेवतो ते.
का अण्णा, शूटिंगची सुरुवात करायची का?
बोला. मग कशासाठी आलोय?
हा,
कशासाठी आलोय?
फुल तयारीत आले भाऊ तुम्ही.
हे बाय, कपडे घातले शूटिंगचे,
हा.
पिशवी भरून कपडे आणले आज.
हो का?
ए इकडे बाबूरावला दिलं पा नवा अवतार.
बाबूराव.
बाबूरावनी त्याच्यासाठी स्पेशल दाढी केली.
हो का?
हा, दाढी केली.
बघू.
फॉर्म दाढी, फॉर्म दाढी केली, फॉर्म दाढी.
फॉर्म दाढी केली.
100 रुपये दिले.
हो का?
हा.
अरे बापरे.
बाबूरावचा काय नादच खोळा आहे.
हा, या मॅडमचं.
मॅडम आहे ना, मॅडमला आज पार्लर मध्ये नेलं होतं.
काय बोलत आहे?
हा, सृष्टी पार्लर मध्ये.
पार्लर मध्ये?
हा, सृष्टी पार्लर मध्ये.
काय हो मॅडम, काय काय केलं पार्लर मध्ये?
नाही हो, खोटं बोलताय, पार्लर मध्ये नव्हतं नेलं.
मग हो?
नेलं होतं. मॅडम म्हणे मी कधी पार्लर मध्ये जात नाही, कोणाला माहित नाही, सांगू नका म्हणे.
असं का? गुपित आहे.
गुपित आहे, त्याच्यामुळे ते असं सपशेल खोटं बोलत आहे. मी त्यांचा व्हिडिओ काढत होतो, पण ते म्हणे काढू नका म्हणे.
हा का? का बरं?
नाही नाही, त्यांच्या घरचे लय बोलत आहे ना.
हा का?
हा.
का बरं असे घरचे बोला त्या?
मग ते असं लहानपणापासून त्यांना सवय नाही ना.
घरच्यांना नाही आवडत पार्लर मध्ये जाणं.
नाही?
नाही.
का बरं? तुम्ही सुंदर दिसले तर काय होणार आहे?
नाही नाही, त्या सुंदरच आहे दिसायला असं त्यांच्या घरचे म्हणते.
हा का?
त्याच्यामुळे त्यांना जाऊन देते नाही.
हो का?
पण मग आता आजूबाजूच्या बाया जाते पार्लर मध्ये.
काय म्हणते पा?
हो मग सर, त्यांच्या घरच्याचं मत असं आहे, बस चांगली क्वालिटी अजून खराब काला करायची.
हा? हा ना, बरोबर.
असं आहे ते. हं, आता एवढी क्वालिटी असल्यावर काय गरज आहे याच्यामध्ये जायची?
हा, मी तेच म्हणलं, मॅडम तुम्ही दिसायला सुंदर आहे, तुम्हाला पार्लरची मुळात काही गरज नाही.
हा.
ते म्हणते पण आजूबाजूच्या बाया जात्या.
हा, येतं बा चालते.
मग त्या बायाचा विषय होतो, बाईक एवढे पैसे तरी पार्लरला जात नाही.
हो बरोबर ना.
असं आहे.
बायका खरंच लय पैसे का?
हा, तुम्ही जर गेले ना
पैसे.
मी एकदम गरीब आहे बर का.
गरीब आहे?
म्हणजे त्यांच्याकडे इतका पैसा आहे.
नाही हो, नाही.
लगेच आहे का?
सर, खोटं नका सांगू, पैसा असता तर शूटिंगला आले असते का?
इतका पैसा आहे त्यांच्याकडं का ते दिवसभराचं आहे ना कसं बस भागवीत आहे, एवढा पैसा आहे त्यांच्याकडं.
जा, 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 जा.
येऊ द्याच वर माघारी.
हा मग.
हा, मॅडम काय म्हणले पाहिले ना?
पडला म्हणजे काय करायचं मग?
कोण नाही कोणाला खातावर घालणार.
मग.
दरोडा पडला ना बाबूरावला फक्त एक फोन करा.
हा, सर.
बाबूरावचे माणसं तुमच्या सेवेला हजर राहतील.
बाबरावला येऊ येऊ असतो इकडे, चोर लुटून येतील मला.
गुपित आहे, इन्कम टॅक्सची धाड पडू नये म्हणून बाबूरावकडे पैसा आहे. बाबूराव सुद्धा सांगत नाही बरं का.
तर जगाला काय सांगा त्या सांगा.
आणि जरी असला तो काय घरात काय खिशात राहतो का कोणाच्या?
त्यांनी ना
हा, खिशात कोणाच्या घरात राहतो का?
कोण कोण घरात ठेवणार?
कोणाच्या खिशात राहतो का?
त्यांनी पैसा पुरून ठेवलाय फक्त, ते मला माहिती आहे.
आपण काढू पैसा तो.
काय बाबराव पुरून ठेवलेले?
बाबाराव गेले का तवा काढीन मी.
काय मधू आता काय सर काय बोलतील, पुरून ठेवले.
नाही नाही, असेल असेल, बाबराव लय खोटारडे, खोटं बोलायचं
पुरून हा लय माणूस खोट आहे, माणसाक लय पैसे
मी खोटाडे, तुम्ही सगळे खरे बाबा. हो बरं चाललं रे भाऊ, जे खरे हो चाललं आता परत.
नाही नाही, खऱ्याचा विषय नाही इथं, पण असं तर म्हणा ना हाय म्हणून.
मग नाही नाही, आहे पण
हा,
आम्ही का तुमच्या पैसे घ्यायला येणार आहे.
बाग याच्यात आहे ना.
खड्ड्यात पुरून ठेवले ते.
बरं भाऊ, काट्या ते राजना भरेल बस.
ए जण पकडून आणलाय, भीक मागत होता.
बर किती केलं एखाद्या कोट्याचं केलं सर?
त्याने कितीचा फ्रॉड केला असेल? कितीचा केला असेल तुमच्या मते? हा, 12 कोटीचा फ्रॉड केला, गावाला लुटून गेला 4 वर्षापासून.
हा
त्याला काशीमध्ये धरलं, भीक मागत होता. हा, परवा धरून आणला.
चिडा हा हा हा
मा चुलतीचे 15 लाख रुपये होते.
हा
तिला माहित झालं, ती मुंबईवरून आली.
आता ते सांगा, एवढ्या लोकांचे पैसे गेले,
ये 12 कोटी कसं जायचं आता?
लय अवघड आहे.
काशाला जाऊन भीक मागत होता, विचार करा म्हणजे.
म्हणून तुम्ही असा अवतार घेतला.
कोण तुम्ही चमक येणार
आता तुम्ही कॅमेरा बंद करा, आमचं शूटिंगचं काम चालू करायचं आहे. 12 वाजून गेले, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत झाले पाहिजे व्हिडिओ.
स्वतः मधून
तर ओके, बाय बाय, टाटा.
हा का?